तुम्ही बघू शकता.
ए बाबू, ए.
गिरीश काका आतापासून लहान मुलांना ड्रायव्हिंग.
निलांश चालव मस्त गाडी. वा रे निलांश, कशी चालवतो तू? कशी चालवतो? तुला गाडी आवडते ना निलांश? चलो.
अरे त्याला गाडी घ्यायला, त्याला फिरायला आवडतं.
अरे तो एवढा हे आहे ना, म्हणजे मी अशी फक्त चावी दाखवतो ना, हा मग पाटला नाही सोडत ना बाबू.
त्याला कुठे त्याला कुठे घेऊन जा फिरायला, फिरायला पाहिजे. आम्ही palghar ला गेलो ना, एवढा खुश असतो, एवढा खुश असतो ना तो.
निलांश, निलांश गाडी चालव, हॉर्न मार, हॉर्न मार. हे बघ काही कर. हा दाब दाब हे. हा अरे वा,
जा बस.
हे नको जाऊ, थांब, सारखं सारखं.
नको नको, सारखं सारखं.
तेव्हा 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 समोर बघ, समोर.
हा शंभर बघ. अरे वा निलांश, वा रे भारी. निलांश कशी मस्त गाडी चालवतो तू. अरे वा, दीदीला दीदीला फिरायला नेतो. हा दीदीला फिरायला नेतो ना बाबू. हा चकल चकल चकल. अरे वा,
त्याला पकडतो रे.
हा बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय.
असं असं
गाडी आम्ही आलोय, लगेच येईल.
माकडूस गँग.
गँग ऑफ माकडूस.
तेव्हा आम्ही माकडूस गँग बोलतो ना, तिकडे ह्याच्या घाटाच्या इकडे ई उठले. ये पिपी बाजू पिपी.
पिप कर, पिप. अरे वा निलांश. ए निलांश, निलांश मोठा झाल्यावर प्लेन उडवणार ना बाबू? ए निलांश प्लेन उडवणार मोठा झाला.
हे बघ माकडू बघ, सायकल चालवते बघ.
इबे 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 पागल पागल बघ.
हे हॉर्न दे.
हा हा हे थांब जा, थांबा, हिच्या मागेच नेतो थांबा.
सातपाटी आहे, बोला आहे. माझं गाव बोल, माझं गाव, माझं गाव बोल, माझं गाव
निलांश बोल मा
सातपाटी आहे. माझं गाव सातपाटी आहे. मी गाडीतून फिरतो फिरतो मी
बोलतात पाटी.
मी गाडीतून फिरतो. मी
त्याला आता निलांश घरी जाणार.
बोला मी मी बोल, मी मी बोल, भक्ती बोल ना. मी गाडीतून फिरतो.
चालू झाला.
बोल सातपाटी.
ओ, आलो आलो आलो. जसं की आम्ही आता सांगितलं आहे, शिरगावला आलो आहे आणि शिरगाव तुम सातपाट म्हणजे palghar हा गाव आहे आणि तिकडे असं समुद्र पण आहे, तुम्ही तिकडे बघू शकता. आणि आता मी याच गावाचे आणि माझे पप्पा पण याच गावाचे आहेत. तर तुम्हाला आता माझे पप्पा सांगणार आहे तिथे किती पाणी भरतं कुठे. आणि सातपाटी आहे तिकडे, काही काहींच्या घरात पण पाणी गेलेलं आहे. तर कशामुळे जातं ते बघू शकता. तो एक लाईट हाऊस आहे तिकडे, सात त्याच्या पुढे थोडं सातपाटी आहे. आता पुढचं आता माझे पप्पा सांगतील कशामुळे ते पाणी भरतं आणि कुठे जास्त पाणी भरतं. प्लीज इंटरेस्ट सांग ना.
इकडे खाडीचा एरिया आहे आणि त्यामुळे पाणी आतमध्ये येतं समुद्रामध्ये, खाडी असल्या कारणाने. तुम्ही तिकडे जर पाहिलं तर त्या बाजूला दगडी बंधारा घातलाय, पण खाडी असल्या कारणाने पाण्याला तिकडे जास्त फोर्स असतो. या बाजूला पाणी तेवढा फोर्स नसतो, लाटा पण इकडे नॉर्मली असतात. पण तिकडे खाडीची बाजू असल्या कारणाने भरती आणि ओहोटीचा इम्पॅक्ट जास्त आहे, त्यामुळे तिकडे पाणी जास्त येतं. तर सातपाटीला तो इम्पॅक्ट करतो खाडीच्या पाण्याचा.
तर बघू शकतात माझ्या मित्राने एक छोटीशी माहिती दिली, पण ती सुंदर माहिती होती. कारण जे लाईट हाऊस आहे त्या सातपाटी एरिया आहे तो, तर तिकडे खाडी आहे, तिकडे पाण्याचा जोत जरा जास्त असतो, गावांमध्ये पाणी घुसतं आणि या साईडला हा सेफ समुद्र किनारा आहे, तिथे पाणी नाही घेत. चांगली माहिती दिली आहे माझ्या मित्रांनी. मित्राचं गाव आहे, खूप जाणकार माणूस आहे इकडचा, लहानपण गेलेला आहे, बोटीवर फिरलेला आहे, मच्छी मारी पण केली आहे, एक चांगला कुक आहे. त्यांनी आज मला ट्रीट पण दिली आहे जेवणाची. तर बघा, आणि त्याच्यामुळे आज मला हा सातपाटी शिरगावचा समुद्र किनारा बघण्याचा एक मुहूर्त भेटला. दरवेळी मी आलो पण समुद्र किनारा भेटला नाही. आणि durva आता.
आणि इथे खूप सारे ऍक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे थोडे बहुत आहे, म्हणजे घोडा म्हणजे उंट आहे, त्याच्यानंतर घोडा, तिकडे ते अशी मोटर बाईक असतात तिकडे. ते आता बघू शकता एक दादा काका काकी कोणतरी आहे ते इथे मोटर बाईक. आता तुम्ही बघू शकता ते. ते इकडे पण ऍक्टिव्हिटीज आणि लहान मुलांसाठी ते छोटे कार्स पण आहेत. आणि समुद्र पण समुद्र पण थोडा बहुत क्लीन आहे. आणि सगळे फॅमिली तिकडे सेल्फी काढायला पण व्ह्यू चांगला आणि इकडे खूप सारे पब्लिक पण येतात आणि तुम्हाला पार्किंग पण मिळते. आणि हे शिरगावच्या इकडे ना एक असं हे आहे, काय म्हणतात, किल्ला आहे, छोटासा किल्ला आहे. तो आता आपण जाऊया आणि तुम्हाला मी दाखवते. पण तिकडे असं अलाउड नाही तिकडे जाण्यासाठी. तर मी तुम्हाला बाहेरून म्हणजे गिरीश काका आणि मी तुम्हाला इंट्रोड्यूस करतो हा कसा म्हणजे कोणा हे नाही माहिती अजून कोणाचा तो किल्ला आहे.
तर महाराजच्या त्या काळातला असेल. तर आता आपण बघूया तो किल्ला. तो किल्ला तुम्हाला आम्ही प्रयत्न करू दाखवायचा बाहेरून. तर चला, तुम्हाला पुढचा ब्लॉग भेटणार आहे किल्ल्याच्या इकडे. चला,
हा बघा समुद्र किनारा एकदम मी पूर्णपणे दाखवतो तुम्हाला, स्लोली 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 स्लोली. बघा किती मस्त एंटरटेन चालू आहे इथे लोकांचं, जबरदस्त आहे. धन्यवाद.
तुम्हाला आम्ही म्हटलेलं थोडा बहुत किल्ला आम्ही दाखवू. आणि तो किल्ला आहे आणि खूप थोडा बहुत छोटा आहे, पण तिकडे एंट्री नाही आहे जायला. माहित नाही एंट्री कधी सुरू करतील, पण तिकडे काय काय लोक म्हणजे ते त्यांना हे किल्ला कळाला आहे, ते तिकडे असतात. आणि खूप असं सुंदर किल्ला आहे, तर खूप छोटा किल्ला आहे.
शिरगावचा किल्ला म्हणतात
आणि ह्याला म्हणतात जास्त करून शिव शिरगावचा किल्ला.
शिरगावचा किल्ला. आणि हा शिवजयंतीला उत्सव असतो किल्ल्यावर.
तर या किल्ल्यावर शिवजयंतीला मोठा उत्सव पण असतो आणि हा शिवकालीन म्हणजे त्या टायमाला
शिवजयंतीला दीपोत्सव असतो.
शिवकालीन किल्ला आहे, याच्यावर दीप उत्सव असतो मोठ्या प्रमाणात. तर बस एवढंच मी दाखवू शकतो या किल्ल्याबद्दल, कारण आत एंट्री नाही आहे.
पण तुम्हाला एक सांगते, ह्या झाडापासून थोडेसे लांब राहावा.
ओके, बाबलू का झाड.
आता हा हा झाड आहे, खूप काटेरी आहे, ते काटे पण जोरात लागतात. आणि ह्या गिरीश काकाला खूप जोरात लागले आहेत.
<laughs>
आणि तर आ किती काटे आहेत असा गिरीश काका. आणि मी म्हटलंय हे घोडे इकडे जास्त आहेत, कारण इकडे ऍक्टिव्हिटीज असतात, त्याचे अर्धे घोडे इकडे ठेवले आहेत. पण मला असं म्हणायचं, बिचारा घोड्यांना आपलं उंट आणि घोड्यांना आपलं वजन का देतात? आणि ते बिचारे नेहमी थकलेले असतात. कधी कधी तर त्या लोकांचे हातपाय तोडले तुटलेले असतात, तरी ते लोक त्यांना काय काय लोक त्यांना मीन्स जबरदस्ती त्यांना घेऊन जातात. म्हणून मला असं म्हणायचं, कधी प्राणींना जास्त त्रास नको द्यावा, तुम्हालाच पाप लागेल.
धन्यवाद.
चला आता भेटूया तुम्हाला एका व्हिडिओमध्ये, म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये तो असणाऱ्या वडापावच्याकडे. तिकडे खूप सुंदर वडापाव असतो. चला आपण भेटूया नंतर. चला बाय.